नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझं चॅनल Homestyle cooking with Pallaviमध्ये. तर आज आपण बनवणार आहे खमंग असे मस्त थालपीठं. तर हे थालपीठं मी भाजणीपासून बनवलेले आहेत, घरीच भाजणी बनवली होती. तर कसे बनवायचे हे थालपीठं ते बघूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आता आपण साहित्य काय काय घेतलं ते बघूया. तर इथं मी घेतलं 1 वाटी भाजणीचं पीठ, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, कांदा बारीक चिरून घेतला आहे, हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओवा अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे, तीळ, हळद, चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर ही भाजणी मी घरी बनवली आहे. ही भाजणी कशी बनवायची याचा डिटेल व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याची जर लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती नक्की बघा तुम्ही. चला आता आपण पीठ भिजवून घेऊ. आता इथं आपण 1 वाटी भाजणीचं पीठ घेतलं आहे, कांदा, कोथिंबीर. आता हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता, जितकं तिखट तुम्हाला आवडतं तितकं. हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकूया. आता अगोदर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी गरम पाण्याचा वापर करायचा आहे. एकदम गरम नाही, पण थोडं कोमट असं पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. आता इथं आपलं हे पीठ भिजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पीठ भिजवायचं आहे तुम्हाला, जास्त घट्ट भिजवायचं नाही, थोडंसं सैलसरच पीठ भिजवायचं आहे. चला आता आपण थालपीठ करून घेऊया. आता आपण थालपीठ करून घेऊया. तर इथं एक कापड मी ओलं करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने कापड घ्यायचं आहे, थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि आपल्याला एक पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. चला आता आपण याला थापून घेऊया. थोडा पाण्याचा हात लावत लावत आपल्याला थापायचं आहे. आता इथं आपलं छान थापून झालेलं आहे. पातळच थापायचं आहे आपल्याला, जास्त जाड ठेवायचं नाही. आता वरतून आपण याला तीळ लावून घेऊया. तीळ लावल्यानंतर देखील थोडंसं थापून घ्यायचं आहे, म्हणजे तीळ छान चिटकतात त्याला. चला आता आपण त्याला भाजून घेऊ. आता इथं आपला तवा छान तापलेला आहे, आपण त्याच्यावरती थालपीठ टाकून घेऊया.
थालीपीठ टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती तेल सोडायचं. आता एका बाजूने भाजल्यानंतर आपण त्याला दुसऱ्या बाजूने छान भाजून घेऊ. आता इथं थालीपीठ दोन्ही बाजूने व्यवस्थित छान भाजलं गेले. आता आपण ते काढून घेऊया. इथं आपलं हे गरमागरम थालीपीठ बनवून तयार झालेले खूप मस्त होतात. तुम्ही नक्की बनवून बघा. बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा कसे झाले होते ते. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.